जय शिवराय मित्र हो. आज संत तुकाराम महाराज यांचा जन्मोत्सव. संत तुकाराम महाराज या महान संतास प्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि हा व्हिडिओ घेण्यामागचा उद्देश, आज दोन फेब्रुवारी माझा जन्मदिवस अर्थात वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्त माझ्या मुली रुपाली आणि भक्ती यांनी माझ्यासाठी केक बनवला. हा केक आहे. हॅपी हॅपी बिस्किटापासून हा केक बनवला. दुकानावर, किराणा दुकानावरचे काही चॉकलेट्स याचा वापर करून त्यांनी हा केक खूप मेहनत घेऊन बनवला. त्यानंतर विशेष म्हणजे मुलींमध्ये असलेला गुण स्वयंपाकाचा, तर मुलींनी माझ्यासाठी पुरी भाजीचा स्वयंपाक केलेला आहे माझ्या वाढदिवसानिमित्त. आणि यानंतर मला विश केलेलं आहे माझ्या वाढदिवसाच्या निमित्त. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त रुपाली आणि भक्ती यांनी मला हे स्वेटर गिफ्ट दिलेलं आहे. एक एक दोन दोन रुपये सासून त्यांनी हे पैसे जमा केले आणि मला एक हे स्वेटर सरप्राईज दिलेलं आहे. खरंच मुली खूप संवेदनशील असतात. हा व्हिडिओ एक आठवण म्हणून मला काढावा असा वाटला. खरं सांगायचं म्हणजे मित्रांनो, दोन हजार सातपासून मी कधी स्वेटर वापरत नाही, कारण जोपर्यंत थंडी सहन होते तोपर्यंत स्वेटर वापरायचं नाही असं मी ठरवलं होतं. पण माझ्या मुलींनी मला हे सरप्राईज दिल्यामुळं मला हे स्वेटर आता वापरणं भाग आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या सर्वच हितचिंतकांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
चला तर आपण आता जेवणाचा आस्वाद घेऊ. बघूयात पुरी भाजीची टेस्ट. झालीच असेल पुरी भाजी बेस्ट. Thank you Rupali आणि भक्ती.
Welcome, welcome.